छत्रपती शिवाजी महाराज यांचा निबंध एन मराठी छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज हे शूर हुशार आणि दयाळू राज्यकर्ते होते यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे सत्तावीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी येथे झाला शिवाजींचे वडील शहाजी आणि नाव आईचे जिजबाई असे होते आई जिजबाई या धार्मिक स्वभावाच्या असून स्वभाव आणि व्यवहारात वीर स्त्री होत्या या कारणास्तव त्यांनी रामायण महाभारत आणि इतर भारतीय शूर आत्म्यांच्या तेजस्वी कथा ऐकून आणि शिकवून बालशिवाचे संगोपन केले लहानपणी शिवाजी आपल्या वयाच्या मुलांना गोळा करून त्यांचे नेता बनवून किल्ले लढवण्याचा आणि जिंकण्याचा खेळ खेड़ खेळत असे दादा कुणदेव यांच्या आधिपत्याखाली ते सर्व प्रकारच्या युद्धशास्त्रात पारंगत झाले धर्म संस्कृती आणि राजकारण याबाबतही योग्य ते शिक्षण त्यांनी घेतले त्या काळात परमसंत रामदेव यांच्या संपर्कात येऊन शिवाजी पूर्णपणे देशभक्त कर्तव्यदक्ष आणि योद्धा बनले छत्रपती शिवाजी महाराजांचा विवाह चौदा मे सोळाशे चाळीस रोजी साईबाई निंबाळकर यांच्याशी झाला त्यांच्या मुलाचे नाव संभाजी होते संभाजी हे शिवाजींचे ज्येष्ठ पुत्र आणि उत्तराधिकारी होते त्यांनी सोळाशे ऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद इसवी पर्यंत राज्य केले संभाजीच्या पत्नीचे नाव येसुबाई होते त्यांचा मुलगा आणि वारस राजाराम होता शिवरायांचे समर्थ गुरु रामदेव रामदास यांचे नाव भारतातील ऋषीमुनी आणि विद्वानांमध्ये प्रसिद्ध आहे तारुण्यात ते येताच त्यांचा खेळ खरा कर्मशत्रू बनला आणि शत्रूंवर हल्ला करून त्यांनी किल्ले जिंकले पुरंदर तोरण यांसारख्या किल्ल्यांवर शिवाजीने आपल्या अधिकार प्रस्थापित करताच त्याचे नाव आणि कर्तृत्व सर्व दक्षिणेकडे पसरले ही बातमी आगीसारखी आग्रा आणि दिल्लीपर्यंत पोहोचली अत्याचारी प्रकारचं यवण आणि त्याचे सर्व सहाय्यक राज्यकर्ते त्याचं नाव ऐकून घाबरत जात असत शिवाजींच्या कोणत्या वैभवाने घाबरलेलं बिजापूरचे शासक आदिल शहा जेव्हा शिवाजींना कैद करू शकला नाही तेव्हा त्याने शिवाजींचे वडील शहाजी यांना अटक केली हे कळल्यावर शिवाजींना राग आला नीती आणि धाडस याच्या सहाय्याने त्यांनी छापा टाकला आणि लवकरच आपल्या वडिलांना या कैदीतून मुक्त केले तेव्हा विजापूरच्या शासकाने आपला गर्विष्ट सेनापती अफजल खान याला शिवाजींना जिवंत किंवा मृत पकडण्याचा आदेश देऊन पाठवले बंधुत्वाचे व सखोल्याचे खोटे नाटक रचून शिवाजी महाराजांना आपल्या घेऊन मारण्याचा प्रयत्न केला मात्र शिवाजींच्या हाती लपलेल्या वाघ बळी होऊन तोच मारला गेला त्यामुळे त्याचा सेनापती मृत झाल्याचे पाहून त्याचे सैन्य पळून गेले छत्रपती शिवाजी महाराज हे एक भारतीय शासक होते ज्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली म्हणून त्यांनी एक अग्रदूत वीर आणि अमर स्वातंत्र्य सेनानी मानले जाते वीर शिवाजी हे राष्ट्रवादाचे जिवंत प्रतीक होते कारण त्यांची भूतकाळातील राष्ट्रीय पुरुषांमध्ये गणना केली जाते अष्टपैलुत्वाने समृद्ध असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महाराष्ट्रात एकोणीस फेब्रुवारीला साजरी होते तरी अनेक संस्था हिंदू कॅलेंडरमध्ये येणाऱ्या तारखेनुसार शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतात त्यांच्या शौर्यामुळे ते एक आदर्श आणि महान राष्ट्रपुरुष म्हणून स्वीकारले जातात छत्रपती शिवाजी महाराजांचे तीन आठवड्यांच्या आजारानंतर रायगडावर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी निधन झाले शिवाजींवर मुस्लिम विरोधी असल्याचा आरोप असला तरी हे खरे नाही कारण त्यांच्या सैन्यात अनेक वीर मुस्लिम आणि लढवय्य होते आणि अनेक मुस्लिम सरदार आणि सुभेदारांसारखे लोकही होते खरे तर शिवाजींचा सर्व संघर्ष हा धर्मांधता आणि अन्न अहंकाराविरुद्ध असा होता